पटपट काढ रे, येईल ते मालक, येडा लवड्याचा आहे ते, शान नाही.
ए, मी हाय तर तू काय भिवू नको रे, मी हाय की.
ये तुला काय माहित आहे? तू आज आला, मी रोज येऊन बघितलो, तुला माहित नाही इथं तू आज घेऊन आलो.
नाही, मी बोलतो की त्याला.
तुला काय करायचं तू बघ, तू आता आल्यावर कसं करतोय बघ.
मी हाय, तू भिवू नको.
हा हा.
तू फक्त मागं गोळा कर गवत तू.
मी गोळा करतो, काढ काढ पटकन, कसं काढतो बघ.
पट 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 काढतो, तू काय टेन्शन घेऊ नको.
तू बघ तर बघ कसं.
त्याने येऊ दे फक्त, मला सांग त्यानं आल्याला.
हं. सांगतो, तू काढ, तू खाली तोंड करून बसून काढ रे, उभं वाकून काढू नको, बसून काढ.
मी बस
आला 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 बघ, आला आला बघ, आला बघ, आला बघ, बघ बघ, आला बघ.
बस. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. तू बस, तू लप, तू लप.
कापत आहे का रे शेतात?
शेत तुझ्या आज्याच आहे का?
कुणाला कुणाला विचारून कापा लागला धोना?
अरे मी माझ्या मनानं कापायला रे. ए तुला
बघितलं का तर बस तुझा कानकन
ए जाऊ
बघ.
वाढील.
सोड रे, जाऊ सोड रे, ए जाऊ सोड रे, ओ मालक जाऊ सोडा, ओ मालक जाऊ सोडा, ओ मालक जाऊ सोडा, ओ ओ मालक जाऊ
ए, ए, थांब तू, याला बघतो मी. अरे थांब, अरे थांब.
काय म्हणतो रे?
सोडा, ओ जाऊ सोडा, ओ ओ जाऊ सोडा, ओ ओ ए पडलो, ओ पडलो, जाऊ सोड रे, जाऊ सोड रे, ए जाऊ सोड रे, ए जाऊ सोड रे, सोड रे, सोड सोड सोड, ए सोड, ए सोड सोड, ए
सोडा हो, सोडा, भांडण का?
ए,
ए, ए, सोडा हो, ओ काय
सोडा रे,
सोड रे.
झालं? थांबा.
सोडा रे.
तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे?
अहो, मी पण गवत करायला आलो.
गवत करायला हे ना म्हणता, हे जे शेत आहे.
तुझं शेत आहे?
हा.
ए, कुठलं शेत आहे रे?
ए, माझं शेत आहे, माझं माझं आहे, माझं.
हा, काय प्रूफ काय दाखव.
नाही, ह्याचं प्रूफ बघायचं.
काय चला बघा मोबाईल मध्ये.
हा, ए, काढा मोबाईल, काढा ऑनलाईन करा मोबाईल.
हा.
चेक कर रे, चेक कर रे, चेक कर रे, का खाऊ ना.
कोणाचं बी उपडायला गेला.
गट नंबर सांग, गट नंबर सांग तू.
18 19.
ग डबल 18 19
18.
19.
ग ब काय आहे का नाही विचार का नाही?
हो, हे वेगळं दाखवलंय, ह्याचं नाही, हे खोटं सांगताय.
ए, माझा बा धावून.
इकडं गवत घेऊन चाललं रे, गवत घेऊन चाललं रे.
ए, गवत चोरायला ते.
माझं गवत चोरीला गेलं.
याला शेत नाही, हे खोटं बोलायलंय.
ए, ए, नाही हो,
गवत सांग, कुणाचं शेत आहे?
हा, ए, धर धर.
माझं चुकलं हो, मी बी गवताला आलोय. नाही हो, नाही हो.
खोटं बोलता, बघा,
ए, चला
खोटं बोललाय, हा खोटं बोललाय.
खोटं बोलायला बघा हिने.
सौ जण गवत करू हो, चला.
हा, आता काय?
माझं गवत चोरीला गेलं, माझं तेवढं गवत पाहिजे.
हा, ह्याचं गवत काढून दे आता.
कापून देऊ, कापून देऊ.
हा, चला तिथं गवत चोर.
बघ रे, माझं इळा हरवलाय बघ, मला इळा पाहिजे बघ आता. इळा रे भाऊ, इळा कुठे बघ रे आपलं भाऊ.
ए, घ्या रे इळा, घ्या रे.
हे काय करा म्हणाला, आयत्या बिळात नागोबा भाऊ म्हणाला हिने.
ए धावण्या,
असं करायला का रे धावण्या?
हा,
माझं गवत चोरीला गेलं.
उगा कुणाचं बी शेतात शिरू नका.
ह्याच्याकडनं घ्या तुमचं गवत.
माझं गवत इळा कुठं आहे?
ए, शेतात शिरू नका कोण बी.
इळा कुठं आहे?
ए इथं आहे बघ, हे पळून आला बघ, आला.
ए, आण रे लवकर, पाऊस आलाय.
ते गवत पाऊस पण आला.
ए, हा कापा बघू.
ए, हे, हे,
ए, गवत कापा, गवत कापा, गवत कापा.
ह्याला पण आणा, ह्याने पण नाही.
<laughs> No, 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 no. <laughs>